Hello friends, welcome to Parinidhi Kitchen. तर आता दिवाळी जवळ येते म्हणून आज आपण एकदम खमंग, खुसखुशीत आणि काटेदार चकली बनवणार आहोत. तर चकल्या बनवताना खूप प्रॉब्लेम्स येतात. कधी त्या खुसखुशीतच होत नाहीत, कधी त्याला काटेच येत नाहीत, कधी कधी कडकच होतात, असे खूप प्रॉब्लेम्स येतात. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर ठरेल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन देखील प्रेस करा. प्रेस करून ऑल करा, म्हणजे मी जेव्हा पण रेसिपीज अपलोड करीन तेव्हा सर्वात आधी तुम्हाला बघता येतील. तर सुरुवातीला आपण चकलीची भाजणी करून घेऊया. तर इथं मी हरभरा डाळ घेतली आहे. या वाटीने ही तीन वाटी मोजून हरभरा डाळ घेतली आणि वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो हरभरा डाळ आहे. तर त्याच वाटीनं इथं मी सहा वाटी तांदूळ घेतले, म्हणजे डाळीच्या डबल एक किलो हे वजनी प्रमाणात तांदूळ आहेत. आता सुरुवातीला आपण डाळ भाजून घेऊया. तर त्यासाठी शक्यतो जाड बुडाची कढई वापरा. तुमच्याकडे जर लोखंडी किंवा ॲल्युमिनियमची कढई असेल तर ती तुम्ही वापरू शकता. शक्यतो नॉनस्टिकची कढई वापरू नका. आणि कंटिन्युअसली लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. कुठेही गॅसची फ्लेम हाय करून ही डाळ भाजायची नाही. गॅसची फ्लेम जर आपण हाय केली तर लगेचच वरून काळे डाग येतील आणि डाळ भाजली जाईल. सो थोडं पेशन्स ठेवून आपल्याला ही डाळ कंटिन्युअसली लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायची आहे. तर डाळ खमंग भाजली हे कसं ओळखायचं, तर त्याच्यावरती हलके हलके असे डाग यायला सुरुवात होते आणि खमंग असा वास त्याचा घरभर पसरतो. इतपत आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. अगदी हलके हलके काळे काळे डाग यायला पाहिजेत, इतपत आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. आता झालेले आहे, तर ही डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये मी तांदूळ भाजून घेणार आहे. तर इथं मी दोन बॅचमध्ये तांदूळ भाजून घेणार आहे, कारण तांदूळ थोडे जास्त आहेत, सो म्हणून मी दोन बॅच करणार आहे. तुम्ही जर अर्ध्या किलोच्या प्रमाणात बनवणार असाल तर एका वेळीही तुम्ही तांदूळ भाजून घेऊ शकताय. तर इथं मी तीन वाटी तांदूळ पहिल्यांदा भाजून घेणार आहे. हे आपण रोजच्या खाण्यात जे वापरतो तेच तांदूळ आहेत. चकलीसाठी खास असे वेगळे तांदूळ घ्यायची काहीच गरज नाही. इथं मी सोना मसुरी तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही दुसरे कोणतेही घेऊ शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवा की ज्या तांदळाचा भात चिकट होतो, म्हणजे इंद्रायणीसारखे तांदूळ वापरू नका आणि शक्यतो जुनाच तांदूळ वापरा. आणि डाळ जशी आपण लो टू मीडियम फ्लेमवरती भाजली तसेच मी इथं तांदूळ भाजून घेतले. कंटिन्युअसली लो टू मीडियम फ्लेमवरतीच इथं मी तांदूळ भाजून घेतले. तांदूळही सेमच भाजून घ्यायचे आहेत. हलकेच काळे काळे डाग यायला सुरुवात झाली आणि थोडेसे तांदूळ फुलले गेले पाहिजेत, इतपत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता दुसरी बॅच आपण सेम प्रोसेसनं भाजून घेऊया. तर तांदूळही आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच भाजायचे आहेत.
तांदूळ भाजल्यानंतर बघा ते एकदम पांढरे शुभ्र होतात आणि हलकेसे काळे काळे डाग येतील इतपत भाजून घ्यायचे. तर यामध्येच मी दोन चमचे जिरे घातले, तेही एक मिनिटभर परतून घेतले या तांदळासोबतच. आता हेही तांदूळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथं आपली चकलीची भाजणी तयार आहे. तर ही डाळही आपण या तांदळावरती ओतून घेऊया आणि एकदम हे परातीमध्ये थंड करून मगच हे आपण गिरणीवरती दळून आणणार आहोत. पण लक्षात ठेवायचं की एकदम बारीक असं दळून आणायचं आहे. मिक्सरवरती ही भाजणी अजिबात बारीक करायची नाही. तर हे बघा, इथं मी गिरणीवरून एकदम बारीक असं दळून आणलं. आता या पिठापासूनच आपण चकल्या बनवूया. तर या पिठातलंच मी तीन वाटी पीठ घेतलं. ज्या वाटीनं मी डाळ आणि तांदूळ मोजलं होतं तीच वाटी घेतलेली आहे. लक्षात ठेवा, फक्त आपल्याला कोणत्याही एकाच वाटीनं किंवा कपानं प्रमाण घ्यायचं आहे. तर यामध्ये मी पहिल्यांदा एक चमचा बडीशेप घातली, त्यानंतर एक चमचा पांढरे तीळ, त्यानंतर एक चमचा ओवा थोडा हाताने क्रश करून घालायचा, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं, त्यानंतर एक ते दोन चमचे इथं मी लाल तिखट घातलं. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकताय. आणि हाताने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठात कुठेही जर गुठळ्या वगैरे असतील तर त्या हाताने फोडून घ्यायच्या. आता इथं मी सगळे जिन्नस मिक्स करून घेतले. तर लक्षात ठेवा, यामध्ये कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. इथं मी पाववाटी एवढं तेल घातलं. आता हाताला थोडं सहन होतंय असं वाटलं की लगेचच आपण हे एकत्रित करून घ्यायचं. व्यवस्थित तेल पिठाला चोळून घ्यायचं. ही स्टेप अजिबात स्किप करू नका. असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. ह्या ज्या गुठळ्या दिसत आहेत त्या व्यवस्थित क्रश करून घ्यायच्या. आपण पीठ कसं मळतो यावरही खूप डिपेंड आहे. आपण जर व्यवस्थित पीठ मळलं तर चकल्याही कुठे तुटत नाहीत, व्यवस्थित अशा चकल्या होतात. हे बघा, पिठाची अशी मूठ झाली पाहिजे इतपत मी तेल घातलं होतं. तीन वाटी पिठासाठी पाव वाटी तेल घातलं, हे प्रमाण परफेक्ट आहे. तेल जर आपण या चकल्यांना कमी घातलं तर अजिबात खुसखुशीत होत नाही. तर आता बघा, इथं मी एकदम हाताला सहन होईल असं पाणी गरम करून घेतलं आणि ते घालून पीठ मळून घेतेय. पाणी अजिबात थंड नसावं, कोमट नसावं आणि अगदी उकळतंही पाणी नसावं. हाताला आपल्याला सहन होईल इतपत ते गरम असलं पाहिजे, म्हणजे गरम असं पाणी असावं. आता हे आपण चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मात्र व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे आपल्या चकल्या कुठे तुटत नाहीत बनवताना, तेलात वगैरे विरघळत नाहीत. चकलीचं पीठ मळायला जर तुम्ही कमी केलं तर चकल्या तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे चकलीचं पीठ हे व्यवस्थित मळून घ्यायचं. एकदम पण घट्ट मळायचं नाही. एकदम जर तुम्ही घट्ट मळलं तर त्याचे तुकडे पडू शकतात आणि एकदम जर सैल केलं तर त्याला काटे येत नाहीत. इथं मी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं पीठ मळून घेतलं. आता साच्यात बसेल एवढं पीठ परत एकदा मळून घ्यायचं.
जरा कोमट पाण्याचा हात लावून मळून घ्या, म्हणजे चकल्या बनवताना तुटत नाहीत. इथं मी घेतलं नाही, पण शक्यतो घ्या मळून, म्हणजे अजिबातच तुमच्या चकल्या फेल जाणार नाहीत. पीठ साच्यामध्ये भरताना एकदम दाबून असं भरायचं, अजिबात पोकळ भरायचं नाही आहे. आणि आता आपण चकल्या बनवून घेऊया. तर इथं मी प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलं होतं. तर आता आपण या प्लेटवरती चकल्या बनवून घेऊया. तुम्हाला जर वाटत असेल बनवताना तुटतायत तर परत एकदा सांगेन की चांगलं मळून घ्या, कोमट पाण्याचा थोडा हात लावा आणि चांगलं मळून घ्या, अजिबात तुटत नाहीत. इथं बघा चकली मी बनवून घेतली. आता आपण चकल्या तळून घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं पाहिजे. तेल जर कमी गरम असेल तर चकल्या लगेचच तेलात विरघळतील. एकदम पण तेलाचा धूर नाही आला पाहिजे. एखादा पिठाचा छोटा गोळा टाकून बघायचा, तो लगेचच वरती येईल, इतपत तेल गरम असावं. आणि चकल्या तळताना लो फ्लेम करू नका, मीडियम टू हाय अशी फ्लेम ठेवा, म्हणजे चकल्या छान तळल्या जातील. लो ठेवली तर विरघळण्याची शक्यता असते, त्यामुळं मोठ्या गॅसवरतीच आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. आणि कधीही चकल्या बनवताना लगेचच चकल्या हलवायच्या नाहीत. तेलात सोडल्या सोडल्या लगेचच पलटी करायच्या नाहीत. थोडे तेलाचे बुडबुडे कमी झाले की मगच चकल्या पलटी करून घ्यायच्या. व्हिडिओमध्ये मी ज्या प्रकारे तळते त्याच प्रकारे तळा, म्हणजे चकल्या व्यवस्थित होतील. कुठेही चकल्या तेलामध्ये सुटत नाहीत अशा प्रकारे जर तुम्ही चकल्या तळल्या तर. इथं मी सगळ्या चकल्या तळून घेतल्या. यातली एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा आपल्या चकल्या झालेल्या आहेत आणि चवीला एकदम खमंग अशा या चकल्या होतात. आणि काटे पण बघा किती मस्त आलेले आहेत चकल्यांना. तर I hope की तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. Thank you.